आज बिलोली येथे माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी कार्यकर्त्यांचे आभार कार्यक्रम आयोजित केले होते. या कार्यक्रमात प्रसंगी त्यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की माझा जरी पराभव झाला तरी यामधून कार्यकर्त्यांना काहीतरी बोध मिळाले आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कार्यकर्ते मोठ्या जोमाने काम करतील. 9च्या 9 विधानसभा कशा निवडून येतील यासाठी आम्ही सर्व नेते मंडळी काम करणार आहोत.
आता नगरपालिकेची निवडणूक तन मन आणि धनाने सुद्धा आता 4 महिन्यावर निवडणूक आहे. ऑक्टोबरमध्ये साधारणतः आणि मला वाटते खात्री की आपण ज्या पद्धतीनं मेहनत केली एका निवडणुकीमधून पक्षश्रेष्ठी कोणालाही उमेदवारी देऊ, परंतु आपला डॉक्टर गोपछडे यांना राज्यसभेवर घेतलं, भास्करराव पाटील खतगावकर आपल्या तुम्हाला असं वाटत असेल की प्रताप पाटलाच्या बद्दल नाराजी नाही, मतदान केलं, मग आपला समाज काय करत होता, कोणता विशिष्ट वर्ग मतदान करत. 4 तारखेला आपला निकाल झाला, मी पराभूत झालो. तुम्ही पाहत होता, मी पाहत होतो की आपण काहीच नाही, मागे ताकदीनं उभं राहिलं. मी तुम्हाला नम्रपणाने सांगणार, कदाचित तसं वर पण होऊ शकतं, परंतु कुठल्याही परिस्थितीत या मार्गाचं काम सुरू झालं पाहिजे. येईल तो सर्वे फायनल ना त्याच्यानुसार त्याचाही पाठपुरावा करू, परंतु ह्या सगळ्या गोष्टी होतात. काम केलं नाही, ठीक आहे ना, काम केलं नाही म्हणून मी हारलो हे मान्य आहे, पण आता होण्या.